झाकण झुल्याला म्हणलं होतं म्या पहिले पिस्तुल्याला, पण पिस्तुल्याला वाटतं ना खेळणंच आहे. आता पाप पिस्तुल्या.
भाऊजी खेळण्याचे.
मग नाही नाही, पिस्तुल्या काढलं, मोबाईलच नाही कोणाकडे लगे. मोबाईल कोणाकडे आहे का? कधी पाहिलं काय मला म्हणलं चाललं सांग ना, मी मरण आमकं. आणि मी सांगितलं मी एक शब्द मी माया त्याच्यामध्ये मग लगे लपू लपू ठेवती म्हणे. 4 वर्ष काढून म्हणे झाकण झुले, 6 महिने झाले म्हणे मरती नाही मला म्हणे, मरती का जगते अशी झाली म्हणे. ती खरं म्हणे काय काय म्हणे तू तिथं मला सांग म्हणे, तिथं काय कशाची गोडी म्हणे तू तिथं काय सुख भेटू राहिलं म्हणे मला तुझं, म्हणून तू मला म्हणता राहिली म्हणे मला तिथं जायचं जायचं. हा मी येते न्यायला म्हणते तर घेऊ दिलं नाही म्हणे तावा तिथं मला. हा मरायला झाली म्हणे तो किती कशी झाली म्हणे तू समजत नाही का म्हणे मला. ऐकू राहिले तर डोक्यात बसू दिली म्हणे माझ्या. आता दाखवते म्हणे तुला तर काहीच सांगत नाही म्हणे मी, तुला तिथं आल्यावर सांगते म्हणे मी. आता काय करायचं तर मला करते म्हणे मी आता. आता असं म्हणे ना आता झाकण झुली बाई, झाकण झुल्या बाई मला भाकर खाऊ दिली. लय बाय बाबा बोल म्हणे आता. तू तर बोलूच मला कांदा बस म्हणे तू आता पहिली वर काही बोलू नको म्हणे तू आता. आणि तुला भेंडीची भाजी तशीच आहे ना, मला बाईनं खाऊ दिलीच नाही भाजी. ती पोरगं मेलं तर सगळं सगळं करणार बाहेरच काढा ना. 6 महिने जगती का मरती म्हणे, पिस्तुली मला बोलू लागली, मरती की जगती म्हणे, अशी झाली म्हणे. आणि मला म्हणती म्हणे.
तर सांगायचं असतं ना मग मला खायला काय नाही आहे, हे नाही का काय नाही, मला दिवस रात्र काम करावं लागतं म्हणा.
अलकाबाई आलीच का? आता तुमचं काही हो, पण तुमच्या मनात माझ्या रगडा झाला ना, मला बोलली नाही तर मला आज भाकर नाही भेटली ना.
काय हातपाय दुखू राहिले का काय? मग
काय झाकण झुल्या, ते पहिली चप्पल तिकडे ठेव, तुला गरजेच नाही, आणि लाईट लावून दे पिस्तुली. नाही रे, ते घराचे सांगायला उद्या घेऊन लागेल म्हणून.
काय?
झाकण दिल्या.
अरे नको रे, मी म्हणते त्याला उद्या घेऊन लागेल म्हणून. कोणाला करू? लोक म्हणते ना असं असं काय चाललं, कोणाला करू राहिली म्हणून.
झाकण इकडे आहे.
नको रे, कशाला? चल म्हणते त्याला. तू बाजूला ये बाई. हेच. चल. हा,
काय म्हणे मामी, काय म्हणे? हां.
मामी म्हणे लग्न करायला येते डबल, चांगलं लग्न नाही झालं तुमच्या दोघांचं, चांगलं करून द्यायला येते.
हा, अजून काय म्हणे?
हार गिर कपडे गिपडे काहीच होईल नाही म्हणे.
खर्च खर्च करणार आहे म्हणे.
हा ना, डीजे गिजे सगळं आणते म्हणे. त्याच्यामुळे मी खुशी खुशीने जेवलेच नाही आज, पोटच भरलं हो खुशीनं आज, जेवाच वाटलं नाही, लय जेवले मी आज.
लगे बँड बाजा आणि ते सगळं आणणार आहे ते सगळं आपल्याला तिकडे जायचं का इकडे करायचं?
नाही नाही, इथंच येणार आहे डीजे लावून द्यायला.
इकडेच काय म्हणा ते पंगात गिंगात तिकडे द्या ना म्हणा.
नाही नाही, तिथं नको. लग्न कुठं करेल हे सासर आहे मग का ते सासर आहे?
नाही मग आता उजूक करायचं म्हणे नाही.
इथं करायचं म्हणे.
मग इकडे झाला ना आता एकदा, आता एकदा तिकडे करू नाही.
नको म्हणे तिकडे नको म्हणे, इथं लय शोभा देईन म्हणे.
इथून पसारा तिकडे न्यायचा आणि इकडं कशाला बेजारी अजून म्हणजे तुमचं इथंच करते म्हणजे चांगलं. पिस्तुल्या, भाकर नाही खाल्ली रे, पिस्तुल्या, डोक्याला
तर भाकर खायची सवयच नाही तर काय खाशील भाकर?
पिस्तुल्या.
भाकर नाही खाल्ली, नेने खाल्ली.
अशा नसा जाम झाल्या पिस्तुल्या. लय मस्त झाले, लय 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 भाजी. खर्चच लय करणार आहे आई, खर्चच लय कर. तू टेन्शन घेऊ नको, इतका खर्च करते म्हणे मी.
मला फोन लावून द्या ना मग, मी बोलतो ना.
बोला ना मग.
तू लाव ना.
मी कशाला, तुम्ही लावा ना.
काय आला माझ्याकडे फोन नाही का? मला लावता येत नाही काय मग?
मी लावा ना मग, तुम्ही तुम्ही लावा ना मग. ते म्हणलं, तुम्ही लावा ना मग, कसं विचारता?
मी काय आलाय, मला बोलन तर पाहिन मी.
पाहणार आहे तुम्ही, असे मस्त पाहणार आहे तुम्ही.
काय?
आज पाहणार आहे तुम्ही. झालं आता हे मस्त झालं आता हे. मी विचारच केला नाही ना यो, मग ते पुढचा विचारच नाही आला यो का आपल्या घरात माणसं किती म्हणून. माहिती डोक्यातच बसलं नाही ते.
मग किती आहे आपल्या घरात माणसं?
आपल्या नाही, तिकडे आमच्या घरात.
हां, किती आहे?
आता काय, आता त्याच्यात कशाला म्हणू आता मी? बाई, माझं डोकंच काम करीत रे.
अरे बापरे, मा आता डोकंच काम नाही करीन भाऊ आता. मला तर लय आवड झालं भाऊ आता.
माझ्याच्या मूडमध्ये नाही पिस्तुल्या, माझ्याच्या मूडमध्ये नाही पिस्तुल्या. माझ्यात नाही ही खेळणं नाही, गोट्या गोट्या खेळणं नाही चाललं इथं पिस्तुल्या, समजलं का? हा पिस्तुल्या, इथं असं गल्लीत तमाशा होईल, कधी तमाशा नाही झाला तर. हा समजलं का? लोकाची लेक दिलेली इथं का काय काळी तोडून दिले तिनं, आणि ते बी माघारी सगळ्याच्या, समजलं का?
हा.
हा आणि काय म्हणे तुम्ही, काय म्हणले म्हणे 2 रुपये 3 रुपये लागते काय म्हणे मला यायला?
किती लागा मग?
हा 2 रुपये लागते म्हणे. ते बी विचारते म्हणे का अशी उडून इथं येणार आहे काय, अशी तुमच्या घराजवळ आहे काय म्हणे मग.
मग आम्हाला आम्हाला बोलेन म्हणा तिकडे, मी येतो ना म्हणा.
हा माझ्या चार चक्र झाल्या असते म्हणे, चार चक्र झाल्या असते म्हणे माझ्या चार, समजलं का म्हणे?
अरे मग आपण जाऊन तिकडे.
मग
आपण जाऊन मग कधी पाहिली रे सांग. आपण मुंबईला जाऊ शकता तर मग तिकडे नाही जाऊ शकत का काय?
कल कल हा.
हां, का ग?
अरे पिस्तुल्या, चुप रे दादा.
मुंबईला जाऊ शकत आहे आपण.
दादा डोकं नको खाऊ.
मुंबई तरी किती लांब आहे?
भाकर नाही खायली म्या आता. एक तर ते एक तर पोरगं मेलं, तर मग डोकं कामातून गेलं. मेलं तर तुमच्या दाजीने विचारलं मला म्हणे ते काढून गेलं लागन म्हणे काय तर.
हां.
हा एवढं मोठं झालं म्हणे, पोट करू राहिली म्हणे. आणि काय मग मी काम करतो, काय मग मी काम करतो म्हणे, काय कामाची व्हिडिओ म्हणे. मी कामाला गेलो आणि आमकं आलो आणि तमकं आलो, 24 तास व्हिडिओ म्हणे नसते.
मग आहे तर मग काय, मा नेट जातं वाया, मा आलं सगळं जातं.
आणि मग पोरगी मरायला कोण झाली म्हणे, मग मी विचारते ना म्हणे.
काऊन झाली तर मग तिला का खायला नाही का काय नाही ते विचारायचं ना मग घरात काय नाही.
हा हा त्याच्यात म्हणणं चाललं म्हणे चार भाकरी करती, तुला इतकं काम आहे का, तुला तितकं काम आहे का?
मग
अरे मग चार भाकरी केल्या असत्या, सुख असतं तर कशाला अशी झाली असती म्हणे.
मग सुख आहे म्हणजे तुला काय घरी राहतं का माणूस? कोण राहतं घरी? काम नाही, धंदे नाही, नुसतं चार भाकरी धुणं धाणं तेवढंच आहे. मग दुसरं काय आहे मला सांग ना तू.
हांडा भरला नाही म्हणे. कधी म्हणत नाही काय आई पाणी भरायचं, मग थांबा मी पाणी भरू राहिली. कुठून? थांबा इथून पाणी आणते. काय वायर तू थांबा इथे मम्मी तू वायर जोडते. कधी तिचं खटपट सुरूच राहते म्हणजे कधी.
हां, ते लगेच टाईमच राहत नाही लगे काय फोन उचलायला सुद्धा टाईम नाही का नाही?
फोन उचल म्हणून म्हणते म्हणे, मग फोन करून नाही उचलत फोन कधी.
हा.
लगे मग विचारायचं असलं म्हणे तर मग पाहणं होतं ना की मग फोन आणि मग फोन उचलत नाही म्हणे. मला वाटतं जाऊ दे म्हणे, फोनवर काय बोला माणसाने, काय बोला माणसाने.
हा मग.
हा? काय म्हणे मग तुमच्याकडे फोन आहे का म्हणजे जास्ती तुम्हाला वाटलं म्हणे तुम्हाला तुम्हाला
फोन आहेत आहेत ना आपल्याकडे फोन. मी नेट आता उजूक नेटचे पैसे वाढून राहिले माहिती का आता?
तुम्हाला वाटलं म्हणे ते
250 रुपयाला होतं तर 500 रुपये, 300 रुपयाला उराला आता नेटचे पैसे.
तुम्हाला वाटू राहिलं म्हणे की फोनवर तुम्हालाच फोन आहे म्हणे का? हा बरं म्हणे.
हा मग.
राहत नाही लवकर.
अरे बाप, मग तुला अवघड झाला आता. मग बंद करावं लागतं आपल्याला तो व्हिडिओ आता. खरं रे, लय अवघड झाला आता तू.
म्हणलं पिस्तुल्याच्या आता पाय कोणी येईल दिसते.
आता बाहेरूनच येईल आपल्याला.
हा.
हां.
खरं का?
मग.
खरं.
मग लावून दे, लावून म्हणून राहिला तुला फोन.
आता तुम्ही लावा ना, तुमच्या दम आहे तर. आता पाय कोणी येईल, तुम्ही ठेवेल काय एखादी म्हणू का आता याच्यात? नाही नाही म्हणून मग याच्यामध्ये तीन सांगितलं का तुम्हाला? नाही तिनं सांगितलं का? अरे तमाशा तुमचा उरायला, मा नाही उरायला, समजलं का? मजाकच्या मूडमध्ये आहे मी. हा नाही, मजाकच्या मूडमध्ये दिसू राहिले मी तुम्हाला पिस्तुल्या.
चला बाय मित्रांनो, चालूच राहता आहे मित्रांनो आता. चला बाय मित्रांनो.